नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील सर्व बौद्ध समाजाच्या वतीनं तसेच बौद्ध भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासंघ, वंचित बहुजन आघाडी, सम्यक विद्यार्थी यांच्या वतीनं बाळापूर तहसीलदार यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलंय. बौद्धगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या- देण्यात यावं अशा प्रमुख मागणीचं निवेदन देण्यात आलंय. जर जर का बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलं नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
यांच्या आदेशाने आज आंदोलनाचं स्वरूप ठरलं आहे. त्यानुसार आज आपल्या या बाळापूरच्या तहसीलमध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासंघ, भारतीय बौद्ध महासभा सम्यक विद्यमाने हजारा तहसीलदारांना निवेदन देण्यात त्यानुसार आपण ज्या मागण्या आहेत की तो कायदा केला आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा तो कायदा त्या शासनाने रद्द करावा आणि बुद्दगया येथील महाबोधी बुद्ध हे बुद्ध समाज ताब्यात द्यावं. आपण जर प्रांतावर आणि जर समाजावर जातावर विचार केला तर ज्या पद्धतीनं मंदिर आणि देवळं हे हिंदूच्या ताब्यात आहेत, ज्या पद्धतीनं कायद्याने नियमाने मुस्लिमांचे जे स्थळ आहेत त्यामध्ये मस्जिद असेल किंवा मदरसा हे सुद्धा धम्माच्या नियमाप्रमाणे ताब्यात आहेत, त्याच पद्धतीने चर्चसुद्धा हे ख्रिश्चनच्या ताब्यात आहेत आणि आपण सुद्धा या देशात राहतो म्हणून आपले बुद्धविहार सुद्धा हे बुद्धांच्या ताब्यात असावं अशी रास्त मागणी घेऊन आपण या, या ठिकाणी लाखोच्या जनसमुदायासमोर येऊन या ठिकाणी आपण तहसीलदारांना रितसर निवेदन दिलं आहे आणि या निवे-, हे निवेदन तहसीलदारामार्फत राष्ट्रपतीकडे जाणार आहे आणि जर राष्ट्रपतीने आपल्या या निवेदनाचा विचार केला नाही तर याही पुढे भविष्यात आपण याहीपेक्षा भव्य आणि दिव्य असं हे आंदोलन करू. एवढीच आपण या सरकारला या ठिकाणी चेतावणी देतो आणि एवढंच बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम.